नमस्कार, आज आपण करणार आहोत सोया पुलाव. ते झटकीपट, स्वयंपाकांचा कंटाळा किंवा चपाती भाजी खायचा कंटाळा की झटकीपट असा पुलाव करायचा. तेही बेसिक साहित्यामध्ये. रेसिपीला सुरुवात करू. दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. जे आपल्या घरामध्ये वाटे असेल ते दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. असं मी बिर्याणीचे तांदूळ घेतले आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि पंधरा मिनटं भिजत ठेवायचे. ज्या वाटीने तांदूळ घेतलं त्याच वाटीने एक वाटी सोयाबीन घेतलेली. ही मोठी सोयाबीन घेतले, तुम्ही बारीक सोयाबीन वापरू शकता. आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे सोयाबीन अशी पटकन भिजते. पाच मिनटासाठी ठेवायचं म्हणजे छान अशी सोयाबीन भिजते. तांदूळ भिजले तर पाणी ठेवलं, उकळी आली की त्यामध्ये मीठ टाकायचं आणि तांदूळ टाकायचे. तांदूळामधलं पाणी काढून घ्यायचं आणि तांदूळ शिजायला टाकायचे, हलवून घ्यायचं. मोठाच गॅस ठेवायचा, बारीक गॅस करायचं नाही. मोठ्या गॅसवरतीच शिजून घ्यायचं आहे. मग भात छान असा शिजलेला आहे. पूर्णपणे भाताला शिजवायचं नाही, नव्वद टक्के शिजवायचं आणि चाळणीवर काढून घ्यायचं लगेच. चाळणीवर काढून घेतलं म्हणजे आपली कुकिंग प्रोसेस सुरू थांबती आणि जास्त भात शिजत नाही आहे. इकडे एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि सोयाबीनमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. ते सोयाबीन गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. सोयाबीन छान फ्राय करून झाली, त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकायचं, छोटा चमचा जिरे टाकायचे, दोन तेजपत्ता आणि एक मोठी मसाला विलायची घेतलेली आणि छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. जास्त गरम मसाले वापरायचे नाही, एवढंच मा वापरायचे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली, ते कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. गॅस मा बारीकच केलेला आहे. अद्रकचं लसणाचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, तर असे उभे पातळ कापून घेतलेले, ते टाकून घ्यायचं. गोल्डन करायपर्यंत परतून घ्यायचा. कांदा टाकला की मोठा करायचा गॅस, म्हणजे पटकन परतला जातं आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. जेवढा कांदा घेतला त्यापेक्षा टमाटो थोडासा कमी घ्यायचा. दोन मध्यम साईजचे कांदे तर मग एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. ते टमाटो मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचा. त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे पटकन असं मऊ होतं आहे. हे मीठ फक्त आता सोयाबीन पुरतं आणि हे टोमॅटो कांद्यापुरतं टाकणार आहे, कारण भात शिजताना आपण भाताला मीठ टाकलेलं आहे. ते मीठ टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं टोमॅटो मऊ झालं की त्यामध्ये मसाले टाकणार आहे, तर पावडर मसाले, एक चमचा किचन किंग मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला, छोटा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा धन्या पावडर टाकणार आहे. एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा तिखट मिरची पावडर टाकणार आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त कमी करू शकतात. किचन किंग मसा मसाला नसेल तर बिर्याणी मसाला टाकायचा. की छान असं परतून झालं आहे मसाला पूर्ण आता. त्यामुळे चार चमचे दही टाकून घ्यायचे. हे दही आंबट घेतलेलं आहे, आंबट दही घ्यायचं म्हणजे पुलाव खूप छान असं होतं आहे. लो ते मिडियम गॅसवरतीच दही टाकून घ्यायचं आणि दह्याला सारखं हलवत राहायचं म्हणजे दही फुटत नाही आहे. दही चांगलं दोन ते तीन मिनटासाठी मसाल्यामध्ये परतून झालं की त्यामध्ये जे सोयाबीन आपण फ्राय करून घेतलं ते टाकून घ्यायचं. सोयाबीन टाकलं चांगलं मिक्स करायचं.
आणि त्यावरती झाकून ठेवायचं दोन ते तीन मिनटासाठी. सोयाबीन मसाले चांगलं एकत्र वाफलून घ्यायचे तर दोन ते तीन मिनटासाठी, म्हणजे खूप छान असं सोयाबीनला टेस्ट येते. दोन ते तीन मिनटं छान असं झालं आहे तर मिक्स करून घ्यायचं आणि त्यामुळे शिजून घेतलेला भात टाकून घेणार आहे. तर किती भात छान असं मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. तुम्हाला तांदूळ जर भिजत नसते गव्हाचं धुवून घेतलं तरी चालतं. तर असं मिक्स करून घ्यायचं, सगळं सगळं चांगलं मिक्स करून घेतलं बघा, छान असं पुलाव झालेला आहे. हे तुम्ही मुलांच्या डब्यांसाठी किंवा आपल्या स्वयंपाकाचा कंटाळा आला की झटपटीपट असं पुलाव बनवायचा. त्यावरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनटासाठी वाफ काढून घेणार आहे. तर चार ते पाच मिनिटानंतर पाहू शकता पुलाव आपला तयार आहे. एकदम असं मोकळा मोकळा पुलाव झाला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट असं होतं आहे. बाहेरनं काही मसाल्यांची गरज नाही आहे, बेसिक मसाल्यामध्ये खूप छान असा पुलाव घरीच तयार होते. त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आणि मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. छान असा पुलाव तयार आहे झटकीपट. ह्याला भाजीची काही गरज नाही आहे, दह्यासोबत किंवा रायत्यासोबत नाही असा खाल्ला तरी खूप छान असं लागत आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.